दयानंद चोरघे यांच्या घरी गणेशाला दगडूशेठ मंदिराची सजावट. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व डी वाय फाउंडेशनचे संस्थापक दयानंद चोरघे यांच्या घरी सतरा दिवसासाठी गणेशाचे आगमन झाले असून गणरायाच्या प्रतिष्ठापनेसाठी पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. गणेशाची मूर्ती ही मनमोहक असून श्रीमंत दगडूशेठ मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी आतापर्यंत ठाणे जिल्ह्यातील हजारो भक्तांनी दयानंद चोरघे यांच्या घरातील गणेशाचे दर्शन घेतले आहे. मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून शेतकऱ्यांना सुखी ठेवण्यासाठी व शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळावी म्हणून शासनाला गणरायाने सद्बुद्धी द्यावी असे आवाहन यावेळी दयानंद चोरघे यांनी गणरायाच्या चरणी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.